नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अकरा दिवसात नऊ हजार दिव्यांगांची तपासणी, येत्या तेवीस सप्टेंबरपर्यंत प्रमाणपत्र वाटप मोहीम. सोलापूर जिल्ह्यात दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानाअंतर्गत अकरा ठिकाणी दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर घेण्यात आला. पंढरपूर, अक- अक्कलकोट, बार्शी, अकलूज, माळशिरस व सांगोला तालुक्यातील नऊ हजार दोनशे सत्तावन्न लाभार्थ्यांनी शिबिरात सहभागी करून घेतले आहे. दिव्यांग व्यक्तींकडून जिल्हा शासनाच्या वतीने आयोजित केलेल्या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तेवीस सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात ठिकठिकाणी शिबिर होणार आहेत. याचा जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. जे लाभार्थी अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पात्र ठर ठरले आहेत त्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र घेण्यासाठी परत शासकीय कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही. त्यांचे अपंगत्व प्रमाणपत्र त्यांनी नमूद केलेल्या पत्त्यावर टपालाद्वारे पाठवण्याची प्रशासनाच्या वतीने व्यवस्था करण्यात येत आहे. तसेच शिबिराच्या ठिकाणी शासनाच्या अन्य योजनांचा लाभ दिव्यांगांना देण्यासाठी संबंधित विभागाकडे माहिती स्टॉल लावण्यात आलेला आहे. अनेक अनेकदा शासकीय योजनातून दिव्यांगांना लाभ देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. जिल्ह्याच्या अकरा तालुक्यात प्रत्येकी दोन याप्रमाणे एकूण बावीस शिबिरांचे आयोजित करण्यात येत असून त्यासाठी पंधरा हजार सहासष्ट दिव्यांग लाभार्थ्यांनी नोंदणी केली आहे. जिल्ह्यातील दिव्यांगांची संख्या एक लाख पंधरा हजार सातशे सातशे पंचावन्न इतकी असून त्यातील अडुसष्ट टक्के ग्रामीण भागात तर शहरी भागातील बत्तीस टक्के दिव्यांग संख्या आहे. आशाताई आणि यंत्रणेतील तालुका स्तरावरील संबंधित घटकांसाठी सत्तावीस कार्यशाळा घेण्यात आली असून त्यातून तीन हजार सातशे बेचाळीस प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आल्याची माहिती मित्राचे संच मित्राचे संचालक अभिजित राऊत यांनी दिली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.